कुठे चाललात? फोन घराडे वाजत होतो, तो घेऊन यायचो.
बायको बायकोचा फोन घेऊन येलो होतं.
कोणतं वाजलो नाही.
हम्म आ तिना पटकन वाक्य बरोबर होती का पटकन कळायला. हे हुशार मई.
तुझं आता येते होत आहे. हा हा
पण हे बोलता तर माका सांग ना, मी आहे ना पाठी तुझे,
काय नको, तू गप्प बस.
तू माझ्याकडे आहे.
तू वाद मारून देशी नि मोकळं होशी.
मी कशाक देव,
तू घाल बाई मुकून घाल. त्याच्या एडिट कर पहिला हयच तो विनू कारण नाही.
माका काय सांगतो मी काय करू वेडी?
मी नाही तर त्या बघतले आणि काढून टाकतलं. कळ काढणार तो मी, माझ्या येतली गादा.
आपण तलवार घ्यायची, गजाईल की ताबडतोब तलवार.
येऊन दे. उरव उरव चल, एक माग रवलो हो बघ.
मुंगळे चावले रे ते, मुंगळेच मरणाचे.
तो पा ह्या करायचा, पावडर मारून पाया घ्यायची तू आपले. पॉन्ड्स पावडर मारतोस तर मुंगळे चढले नसते पायावर.
हे बडबडत मागीर होत.
को सकाळी सकाळी तुका हे कशाक बडबडा किती इकडे? तुका माहिती आहे ना मी सकाळीच लवकर उठलंय की फिरतच राहणार.
हम्म
चल मॉब दिवसांनी येतं, बऱ्याच दिवसांनी आता. आणि इकडे काय सकाळी सकाळीच थंडी लागता.
थंडी लागता.
चल पटापटा भुईमुग घालूया. बऱ्याच दिवसांनी कामा बागे बिगे आम्ही साफ बीप करून झाल्यावर इलेलं असतो, ता सांगत नाही.
होय रे बाबा, आम्ही नाही सापके, आम्ही आमचे बागेत की आम्ही साप.
आमचे आमचे बागे म्हणजे थांब आता चांगला गावलं,
हे आमचे भाग्य ता नाही, हे आमचे भाग्य ता आमचे बागे तर खडे
आता आमचे तुमचे करत असता.
तुझ्यावर बोलण्यात अर्थ नाही.
हा तुझं अजून इथं इधर नाव आहे <laughs> हे लक्षात ठेव.
ते त्यांच्या सांगतो अशा इधर नावाने तिधर नावाने
बरोबर आहे. चल पटापट, नाना येतो
असले बांगडे घेऊन ये
खंयसून.
जत्रे
<laughs>
मापाची घेऊन जा आणि असे घेऊन ये चार पाच. हय ह्या हातात कमी होत,
होय तर माका तेवढा माका तेवढाच काम ना.
ह्या हातात कमी होत ते घेऊन ये.
मग थंडी आहे की तुका सकाळी सकाळी नानी इकडे बसलंस तर?
आज कमी आहे थंडी.
पण ये विचार रात्री कशी थंडी पळवलंय ती. आपण घेतल्या स्वेटर घालू, माका मेला कुडकुडाचा लागला. ती टोपी पहिली घेऊन ये म्हणून सांगलंय त्याका डायरेक्ट.
भावान द्यायचा असेल तर
चा भावाक द्यायचा ता ना आपण घेतल्यान काय त्याचा डोके आहे.
मग भावानं द्यायचा असतात गाडीवर बसले कोण
म्हणजे पुढे लागणारा काय नाही थंडी लागत काय तुझा डोके. चल ग शेंगे घे तू,
मग तुका स्वेटर नाही. ए घर घे
तेच तेच घी घी गो बाय लवकर, टाइमपास करू नको एवढ्यात.
माझे कपडे माप
नाही तर काय लाग पुढे.
थंडी लाग.
पटकन भुईमुग करा पटापट.
पटाकन अर्ध्या तासात उडून टाकूया, जाऊचा माका तुझ्या बरोबर काय.
माझे कपडे धुवचे.
सकाळी वातावरण मस्त.
माळबळ
तर नमस्कार मित्रांनो, colours of konkan या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडे आणि पुष्पा गाडे या बघा स्वागत करतो सकाळी सकाळीच.
स्वागत करता.
वातावरण बघा मस्त आणि थंडी पण भरपूर आहे बघा. मेला थंडी होऊन थंडी होऊन.
हम्म, थंडी थंडी होऊन मेली सकाळ सकाळी.
अच्छा तूच सांगलं मगाशी मरणाची थंडी लागता म्हणून माका.
मागाशी काय मरणाचीच नाही लागत.
हां मग नाही. तर चला मित्रांनो, हो बघा आम्ही आता भुईमुग घालूक चाललो.
आज कमी आहे थंडी.
सकाळी सकाळीच एक कोपरो घालूच होतो आपण, भाजी करतो त्या कोपऱ्यात भुईमुग घालूचो बियाण्यासाठी पावसात, म्हणून आत्ता घालताव.
हे मिरिया पडली, दोन तीन पडली.
तर हे बघा वाफे बघा काय येतं सकाळी सकाळीचं.
हे देवा
<laughs>
टांगरा
आणि या आज बऱ्याच दिवसांनी गावला कडे बागे साफ करून बिरून झाल्यावर इलेला.
मी अकडनं असं रे, अकडनं असं तकडनं त्या आकाडा
चल काही ना चल लवकर चल पटापटा, माका उशीर होता नाही दुपार शा काय घालतलंय दवात. तर मित्रांनो बघा सकाळी सकाळी दव बघा किती मारणाचं पडलो. सकाळी दव बघ काय पडलो काय आबो कुत्र्यानी इसकल्यानी
टाकी बरंच लावलेली.
काय माहिती. <laughs> ह्या इसकल्यानी ता बघ कुत्र्यानी.
नाना इले चल
चल खय
ते बघ ते बघ थंय.
ते डोंगर परतून इले सकाळी सकाळीच. आणि बघ आपली आता बाग फुल हळी वगैरे करून झालेली आहेत मस्तपैकी सकाळीच. पक्ष्यांचे आवाज बघा मस्त येतात सकाळी सकाळी, एकदम क्लिअर आवाज, ओरिजिनल.
पाणी खाया
पाणी घ्या का
ताका लागून
पाणी पंपाचा
पंप काय लागतो बघा.
मग घालूया तरी.
दोन माग उपसा दोन माग
चला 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 तकडसून उपसा घेऊया चल.
बॅगेतनं शर्ट नवीन काढलेला आज. आजूचा शर्ट नवीन हा.
दादूच
पुष्पा
पन्नास आव किलो काय कडे
होय चालला. ओ ना ना काय करता भाजी पेल्ला? चल मुकेश
हम्म तरी म्हटलं आकमा नाही वशात.
नानाचा
चला कामात जातो आम्ही कामात.
ए सकाळी सकाळी.
होय होय, चला चला चला.
मित्रांनो हे बघा, गादी वाफे काल करून झालेले होते, आता पुन्हा ते कुत्र्याने इसकटलेले नी, त्यामुळे आता सगळे सारखे वा करून करूचे लागले वाफे. आणि याच्यावर आता भुईमुग घालणार कुदळीन. आणि पुष्पा बघा सकाळी सकाळी केरी निवडूच्या मार्गावर लागलेला.
बोको पाटणा येतालो
जायचो घे, पिशेत घालून घेऊन जा,
का? ये ये ये
तो येता अकडे
ये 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 लवकर लवकर ये पटकन. ये ये
गो चल सकले.
होय निवडूच नको ही.
ये ये तो त्याका माहिती आहे बरोबर बाबा. ये ये
तो आज माशाच्या विचारा, मासे म्हणाले घेत नाही,
हा नाही नाही चल काय इथून वाट धाव येत. चल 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 चल.
म्हणाले तूच एकटी कामार काय चाललं, माका नेवचा टाकून.
काय ऐकणार नाही.
चल गो तू रापत राहशी, पटापट चल घालीत,
हॅलो
नाही तर मी घालतोय.
तू एका बाजून घालू कडा.
पटापट पटापट रापत नाही राहायचं बाई. हां एवढं जलद काम व्हायला हवं.
Hello, happy birthday.
अरे अरे हॅपी बर्थडे करा.
हां, कुठे आहात तुम्ही?
हां <laughs>
मी काम करतोय.
हां सकाळी सकाळी मारणार.
तुम्ही पोचलात काय जाऊन? हां, मजा करा. हां हां, मजा करा मजा.
त्यांका सांगा मुकेश मामाने पण सांगितलं हॅपी बर्थडे.
मु मुकेश मामाला सांगतोय. ते ते ते
हां हॅलो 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 हॅलो, हां मी मुकेश मामा बोलतोय. हां आठवण होती माझ्या, सकाळी उठल्या उठल्या आज यांचो बड्डे आहे तो. फोन करणार होतो, माझा फोन अगो फोन हॅक झालो. हॅक नाही
चला मारा लवकर कपडे धुचो.
काय काय घेऊन येलं सकाळी? कालवा घेऊन येलं. झाली
कपडे सगळी.
आमच्याकडे घेतले ना.
होती तेव्हा
सांगल्या नव्हती म्हणजे तुका काय माहित नाही की?
अरे थोडीच होती अरे.
मग तरी पण थोडी असतो होती म्हणजे तुका सांगलेली होती ना अगोदर.
फोन नंबर देऊन ठेव.
फोन नंबर म्हणजे
पण तुका देण्यालायक नाही होती ती.
काकाने नको म्हणून सांग.
नाही नाही, तू आणलं ती बिन सोडायची होती ना, होय ना?
काय
रापण झाली मी आता उरवणार.
काय गे, तू आणलेली ती बिन सोडायची होती ना, मग आमका सोडो हॉस्टेलीला.
माझी बिन सोडायचीच असते. मग काय सोडू घालून मी आता सोडू आता सोडू घालून आणता.
पप्पानी घेतले नाही त्यावेळी गप. ओ काय कुठे चाललात कुठे चाललात?
आम्ही नाही घेऊ,
फोन घराडे वाजत होतो तो घेऊन यायचो.
बायको बायकोचा फोन घेऊन येलो तर.
कोणतं वाजलो नाही.
हम्म हा तिनं पटकन वाक्य बरोबर होती का पटकन कळायला.
हां, तुझं आता अति होत आहे.
हे हुशार मई.
हा हां, बघून बघून घेते आहे. हां, तुझं अति होत आहे. माझ्याबरोबर जायला तुला कुठे वेळ नाही, तुझी कामं असतात.
थांबा घालूची
रापण काय करता रापताच कळत नाही.
तुझ्यावरच आहे.
ते बदवून घात काय बरोबर आहे.
थांब पुढे टाकते का? पुढे टाक पुढे टाक. काय टाक याच्या काय कच्चर तुका काय माहिती या.
एवढं घन घालूचो नाही काही घर पुरा होय.
हम्म चल दोन माग पण हे बोलता तर माका सांग ना, मी आहे ना पाठी तुझे,
काय नको तू गप्प, तू वाद मारून देशी नि मोकळं होशी.
तू माझ्याकडे आहे, मी कशाक देव?
तू घाल बाई मुकून घाल. त्याच्या एडिट कर पहिला हयच तो विनू कारण नाही.
माका काय सांगतोय मी काय करू वेडी?
मी नाही तर त्या बघतल्यानी काढून टाकतलं.
हे तुका सांगलेलं वाक्य बोला.
तू बोललो कार्टे
कपडे हल्लच ते हल्लच
आणलं तर आणलं तर काय झालं?
हा सांग ना. सकाळी जाऊन घेऊन इलो.
अरे बरं हो, त्याका त्याचे त्याका वेळ मिळत
अकरा वाजता ना रात्री
हो.
तकडे अकडचं सगळं नियोजन कार्यक्रम आटपून येणार ता.
आणि अरे बाबा,
पुष्पासारखे हा पुष्पा काय यात नाही, काळजी नाही, गोर नाही, काय नाही.
हो त्या मरता आपला पोरा.
त्याका सगळं हँडल करूचा.
मग तुला ग काय?
ह्या ह्या कपड्यानी भांडी घासल्यान की झाला मोकळा.
हो
आम्ही नाही भांडत. तुम्ही मसाले बाजूक राहूची.
हो,
आम्ही कशा बाजूक राहणार हो.
हम्म आम्ही कशा बाजूक राहणार? कळ काढणार तुम्ही, माझ्या येतली गदा.
कसे आपण तलवार घ्यायची, गदाईली की ताबडतोब तलवार.
पंकज बिंकज काय कळत नाही.
मग त्यांना नाहीच कळत ना.
कोण पंकज? पंकजचा काय
भंकस
पंकज मस्करी.
ती कळणार नाही तुला.
मी ऐक मी ऐकलं पंकजचा काय कळत नाही की काय.
हाय त्याच पहिला आधी डिलीट मार, नाही तर मी डिलीट मारतो.
माका येता मग
माझ्यावर काय डिलीट मारायचा
पहिला डिलीट करून टाक.
कशा म्हणजे असं ना, एका वाक्य काय होत नाही.
नको व्हिडिओ बघणार आणि
त्यांचो काय विषय नाही, ते तुझ्या बाजून व्हिडिओ बघणारे.
ती नाही ती नाही अकडचं सांगतो.
मग त्याची धांदल असताना आम्ही टाकतो, काय काळजी करू नको तू.
हो हो.
हम्म, नको नको पहिला एडिट आधी पहिला करूच सांगेल.
हे बाबा धांदल असताना टाक त्याची. नाही तर सांग मोबाईल एक पाठव. एकटा ती मारतो.
ताबा ताबा खाना पिला
काय कर, चल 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 पुष्पा पटापट हात चलव. तर मित्रांनो बघा अशा पद्धतीत भुईमुग घालूचो लागता गिमातलो, पावसातलो असोच घालता. गो वहीत नको घालू, काय तुझ्या डोक्यात फिरलं त्या खुटाच्या मध्ये काय घालत.
जाऊन दे रुजान येऊन दे.
चल चल हुरव हुरव पटापट, टाइमपास नाही करायचो.
हो टाइमपास
मग दिसाक नको काय करतं कसा काय हुरूचो लागता तो हाताने. हो बघा गादी वापेरचो भुईमुग आम्ही असं उरवतो हातानच. ह्याच्या हातांका ह्या लागली होत थंडीच्यामुळे कापरी सुटली हातांका त्याच्या.
तुझ्या औषध
हम्म या फटाफट काम करीत ताव्या कसे एवढ्याच सकाळी सकाळी झाला असता नाही तर का.
झाला मग तू करायचा कार्टे
हम्म तेवढा बोललंस की मोठा आलंस. ते येऊन दे, उरव उरव चल एक माग रवलो हो बघ.
मुंगळे चावले रे ते मुंगळेत मरणाचे.
तो पा ह्या करायचा पावडर मारून पाया घ्यायची तू आपले. पॉन्ड्स पावडर मारतोस तर मुंगळे चढले नसते पायावर.
तू उरव तू वक्त कशाक तोंडाव.
मी उरवलं, तू कसं उरवतोस या दाखवसाठी उभं रवलं. तर मित्रांनो बघा सकाळी एक कोपरो घालून झालो, एकच कोपरो घालूच होतो आपण. भाजी पेरता होतो मिरीच्या थंयसरलो. भाजी बिजी काय पेरूची नाही, भाजी वाय तकडे पेरलेली आहे, कुळीत पेरला टाक कुळीत पेरलेला त्याच्यात भाजी पेरलेली आहे. तर हे भुईमुग घातला एक कोपऱ्यात सकाळीच सकाळीच नऊच्या आधी आपला काम फिनिश होऊ कव्या.
नऊ वाजान गेले.
आत्ता वाजली म्हणजे नऊ दहा वाजतात तोपर्यंत तेवढं टायमिंग आहे नानांनी दिलेलो, एवढ्या टायमातच काम करायचं, याच्या पुढे केलाच करायचं नाही होय ना.
हो हो असं काय सांग
ह्याच्या पुढे आमका नाही काम, मग काम नाही, मग आराम करायचो म्हणाले. काम झालेला. चला आता एका का पाणी लावणारच, मी जरा बाहेर जाऊचोय त्यामुळे भुरून बिरून झालेला.
पाणी कोण लावणारा?
एका पुष्पकाचा पंप चालू करून देणार, नाना लाटीचा काढणार, दोघा मिळून पाणी लावणार.
आम्ही नाही लावणार. आम्ही नाही बाबा लावणार.
लावून दे यांका वाय जरा, शिवाय जरा कोडच जिरवते. सकाळपासून माका जाऊचा होता म्हणून सांगान तरी माका अजून थांबून धरले. आणि मामा क्या लेके आई तू इधर आओ.
आम्ही नाही.
मग हे जाऊ देत नाही हो. हे सकाळी बोलावलेला होता.
मग हे पंप सारखं करून ठेवतोय, वर बारीक पाणी ठेवतोय.
नाना येता ना
हम्म हे कुळचाट
पाणी कोण लावणारा
आता लावशी. हा
नाना सांग
हो जाऊचं अमेरिकेत.
ना ना
मी जाते आता, सगळं सारख्या करून दिलं आहे.
पाणी
होय हे झालं.
गपची वकडनं जाते.
मुनग्या करता
होय हे हे झालं मग पाणी सोड.
होय बोलव दुकानात
हो पंप चालू करून ठेवतोय ह्या लावीत.
हो मी नाही
होय काय झाला मग मग घातला मला घातला.
अगो
बोला पटकन ना.
काय लाव चढणार आहे येणार
तू सोड पाणी.
सोडू. तर मित्रांनो हे बघा करून झाल्याने पाणी पण सोडलाव लगेच ताबडतोब.
हो टाकले दीडशे रुपये म्हटल्यावर.
चल चल पुष्पा आटप.
खाया करणाऱ्यांका चोप देऊ लावू.
तर अशा प्रकारे हे बघा अशी आयडिया केलेली आहे पाणी सोडूची. अकडनं डायरेक्ट पाटातनं असा इला की या बघा इसून जाऊन तसा जाऊन पुन्हा तसा येणार, म्हणजे एकदा सोडूचा फक्त. ह्या डबरे मारता पायांवर,
हो डबरे मारता काय ते.
खोटा बोला नको.
हो डबरे काय का म्हणतो
तुका पुणग्या जिलेबी आणणारा मस्तपैकी नरम नरम. तू काम करून आणला माका. चल पुष्पा आटप पटापटा, टाइमपास करतो.
मी काय.
तर मित्रांनो चला सकाळी सकाळी पाणी लावतात आता ही, त्यामुळे आता ह्यांका जरा पाटाचं पाणी देते सोडून वरसून खाली पंपाच्या पाण्याबरोबर.
जास्त बोलू नका मग होय.
आणि चला इथे थांबूया सकाळी सकाळीच. Bye bye. आता नेरी वगैरे करूची आहे, पण जाऊचं असल्या कारणान आता करणार नाही, नंतर करणार. तर चला बाय बाय.